तू अन्याय रोखून धाव, जग बदल घालून घाव. अण्णा भाऊंनी म्हटलंय हो, मला सांगून गेले भीमराव.
महाराष्ट्राची अस्मिता सर्वप्रथम आपल्या लेखणीवर वर्णित करणारे शाहीर म्हणजेच साहित्य सम्राट साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे. आज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्याच जीवन चरित्रावर आधारित हे सादर करतोय.
शिवभक्त लोकशाहीर असा धाव शोधून आशियामधी. शिवभक्त लोकशाहीर असा धाव शोधून आशियामधी. शिवरायांचा पोवाडा गायलाय र अण्णा. तू अन्याय रोखून धाव, जग बदल घालून घाव. अण्णा भाऊंनी म्हटलंय हो, मला सांगून गेले भीमराव. तू अन्याय रोखून धाव, जग बदल घालून घाव. अण्णा भाऊंनी म्हटलंय हो, मला सांगून गेले भीमराव. घेऊन आदर्श भीमाचा गेले धावून देशामधी. घेऊन आदर्श भीमाचा गेले धावून देशामधी. शिवरायांचा पोवाडा गायलाय र अण्णा भाऊंनी रचनामधी. शिवरायांचा पोवाडा गायलाय र अण्णा भाऊंनी रचनामधी.
महाराष्ट्राची अस्मिता सर्वप्रथम आपल्या लेखणीत स्वरवर्णित करणारे शाहीर म्हणजेच साहित्य सम्राट साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे. आज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्याच जीवन चरित्रावर आधारित हे सादर करतोय पोवाडा. सादर करीत आहेत जगविख्यात शाहीर प्रसाद विभूते आणि मंडळी.
पहिले नमन शिवाजी राजाला.
आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.